इंग्लिश ही भाषा सुद्धा जगाची भाषा नाहीये, प्रत्येक देशात वेगवेगळी. म्हणून जगभरातल्या शास्त्रज्ञांनी काय ठेवलं बाबा, हे एवढे 229 देश कुठली तरी एक भाषा कळाली पाहिजे ना सगळ्यांना सांगायला, त्याला ही सायंटिफिक नावं शोधलेली आहेत.
जंगलाशी निगडीत पर्यटन व्यवसाय कसा केला पाहिजे, तर ह्या पद्धतीने आम्ही एक प्रशिक्षण आयोजित केलं होतं आणि आयुष्यभर हा समुदाय जंगलासोबत जोडलेला आहे.
गेले तुम्ही जर जगात गेले आणि त्यांना सांगितलं पायलचं झाड, त्यांना काय कळणार कळेल का? समजा स्पेनचं कोणतरी समजा याच आले या स्टुडंटच्या असं सांगितलं पायलचं झाड कळेल का? नाही. त्यांना इंग्लिश नाव सांगितलं तर कळेल का? नाही. इंग्लिश ही भाषा सुद्धा जगाची भाषा नाहीये, प्रत्येक देशात वेगवेगळी. म्हणून जगभरातल्या शास्त्रज्ञांनी काय ठेवलं बाबा, हे एवढे 229 देश कुठली तरी एक भाषा कळाली पाहिजे ना सगळ्यांना सांगायला, त्याला ही सायंटिफिक नावं शोधलेली आहेत. मगाशी मी तुम्हाला सायंटिफिक नावाचं सांगितलं, आता याचं पुढचं नाव मी तुम्हाला सांगत नाही. पण जंगलातली सगळ्यात महत्त्वाची झाडं असतात वडाची झाडं, वड, पिंपळ. त्या जर तुम्ही पुणे नाशिक हायवेला गेले तिथे नांदुरकीची झाडं असतात, जिथं प्रचंड ती कबुतरं खायला येतात. तसंच हे नांदुरकीच्या स्पेशीतलं किंवा पिंपळाच्या स्पेशीतलं पायरचं झाड फायकस स्पेशीसला म्हणतात. तुम्ही कुठल्या माणसाला आले हे फायकस स्पेशीसला आले, हे आवर्जून लिहून घ्या. फायकस स्पेशीसला बघितलं कुठली बॉटनीची मुलं जरी आली तरी इथं 10-10 मिनिटं घालवते. सगळ्यात महत्त्वाचं, पक्षी दिसायला तुम्हाला पक्षी बघायला जायचे असेल तर कुठली मोजकी 5 ते 10 झाडं आहेत त्याच्यावर सर्वाधिक पक्षी येतात. कारण उन्हाळ्यामध्ये सर्वाधिक जर याला फ्रुट्स आली, फळं आली तर ते खायला मोजके एक भारी भारी पक्षी येतात. आपल्या महाराष्ट्राचा स्टेट बर्ड ग्रीन पिजन, हरियाल, तो ह्या झाडावर असतो. मग या दादाने खूप सुंदर माहिती सांगितली. आले आले आपण कॅम्प बसलेला एका पक्षाचा आवाज येत होता, बारबेट, व्हाईट चिक बारबेट, ज्याला कुरटूक म्हणतात तो. आणि एक तुम्हाला सगळ्यांना गंमत म्हणून सांगतो, याच्यावर नाही आहे खरं तर झाडांचं वय सुद्धा ओळखता येतं. खरं तर एखादं चांगलं झाडं दिसलं तर आपण ती तुम्हाला संकल्पना समजून सांगू. त्या खाचांवरून झाडांचं हे कळतं, एखादं कापलेलं खोड वगैरे असलं ते झाड जेव्हा कापता झाडांचं वय कळतं.
पायराचं नाही.
काय
पिपरीचं झाड आहे, पायर नाही.
पिपरीचं
पिपरीचं झाड आहे,
हो.
पायरा
पायाची सबस्पेशी असलेली पिपरीचं झाड आहे.
आणि त्याला फळं पण येतात.
अगदी बरोबर. कोणी कोणी पायाचं सांगितलं होतं?
पायरला चिक असतो आणि तो वेगळा
हा, आणि पानं पण त्याची मोठाली असतात.
पानं मोठे मोठे असतात.
पिंपळासारखी पानं असतात.
हा.
पानं मोठे मोठे नाही
पायल पिंपरीचं झाड आहे.
हा.
पिपर पिपर
पिपर
पिपर पिपर.
पिपर पिपर.
ह्याची शिट्टी बनवतात ना?
पिंपळ वेगळा.
काय बनवता? पिंपळाच्या स्पेशीतलं आहे ना खरं तर, ते फायकस स्पेशीतलंच आहे, फक्त पिपर का पायर. आता याच्यातला डिफरन्स तुम्हाला कसा काय कळू शकतो? कोणी बघितलेला आहे पिपरी आणि पायर?
पानं थोडी मोठी असतात आणि त्याचा आकार पण वेगळा असतो.
हा
यांचं हा चौकोनी असतो
एवढं मोठं झाड नसतं पायऱ्या.
हा
आणि हा एकदम गोल आकार आहे
छोटं झाड राहतं ते.
ओके,
ह्या पिपरीच्या पानांचा.
गोल नाही, असं थोडंसं लंबोळकं असतो,
लंबू.
आहे इथं, इथं आहे.
पण असं बारीक पान असतं.
इथं आहे का?
इथं खाल्ल्या साईडला गेलं.
तर आपल्यासोबत आता सुभाष दादा आहेत, ते कल्पवृक्ष ह्या संस्थेमार्फत इथे आहेत आणि ते ह्याच परिसरातले आहेत. तर तुम्ही ह्या मुलांना कनेक्ट करण्यासाठी तुम्हाला हे सर्व हा प्रकल्प म्हणजे मांडण्यासाठी किती काय कसे चॅलेंजेस आले?
हां, तर खरं तर आम्ही 3 वर्षापूर्वी या कातकरी समुदायातील युवकांसोबत हा प्रकल्पाचं सुचवलं होतं. भोरगिरी या ठिकाणी आम्ही 1-2 वर्षापूर्वी पर्यटन व्यवसाय कशा पद्धतीने केला पाहिजे, जंगलाशी निगडीत पर्यटन व्यवसाय कसा केला पाहिजे, तर ह्या पद्धतीने आम्ही एक प्रशिक्षण आयोजित केलं होतं आणि त्या प्रशिक्षणामध्ये ह्या मुलांचा खास करून जास्त सहभाग होता. आणि बऱ्याचशा गोष्टीवरती चर्चा केल्याच्यानंतर या युवकांच्याच मनात आलं की आपल्याकडे थोडीशी जागा आहे आणि आपण तिथे पर्यटन सुरू करू शकतो का. पण पर्यटन सुरू करताना आपण जंगल कसं संरक्षण केलं पाहिजे, जंगल कशा पद्धतीने वाचवलं पाहिजे, हा दृष्टिकोन सर्वांनी मुलांनी डोळ्यासमोर ठेवला. आणि आमच्याकडून वारंवार ते जाते की तुम्ही इको टुरिझम जे आहे म्हणतो आपण, जंगलाशी निगडीत पर्यटन व्यवसाय कशा पद्धतीने केला जातो, तर ते ह्या मुलांकडून शिकायचं, ह्या मुलांना शिकवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यामध्ये खास करून कातकरी समुदायातील आपण पाहू शकता की महाराष्ट्रभर कुठे हा कातकरी समुदाय असं एकत्र येऊन आणि एक व्यवसायाचं स्वरूप करणारा कुठेही दिसणार नाही. पण भोमाळे या परिसरामध्ये पहिलंच एक गाव आहे आणि त्या गावामधले जवळजवळ हे 20 युवक आणि 20 कुटुंबातले एक एक युवक आहे आणि यांनी एकत्र येऊन जंगलाशी निगडीत पर्यटन व्यवसाय सुरू करायची एक संकल्पना आता हे गेली 1-2 वर्षापासून सुरू केली. आणि खास करून या समुदायाचं सांगायचं म्हटलं तर याच्या अगोदर ती हा समुदाय बऱ्यापैकी वीटभट्टीवरती कामाला किंवा दुसऱ्यांच्या शेतामध्ये कामाला, स्वतःची जमीन नसल्यामुळं बऱ्यापैकी यांचे वेठबिगारीमध्ये जायचे. आणि साधारणपणे आम्ही एक अंदाज केला तर एक 40 ते 42 रुपये रोजाने या समुदायाने सकाळी 7 ते रात्रीच्या 8पर्यंत असं काम केलेले. परंतु स्थानिक जागेतच राहून त्यांना कसा जंगलाशी निगडीत राहून रोजगार उपलब्ध होईल, कारण खूप नॉलेज आहे हा समुदायाकडे जंगलाशी आणि आयुष्यभर हा समुदाय जंगलासोबत जोडलेला आहे. तर मग त्याच उद्देशाने आम्ही हा पर्यटन व्यवसाय सुरू करण्याची एक संकल्पना युवकांच्या डोक्यामध्ये मांडली आणि आता प्रत्यक्षात त्या युवकांनी एकत्र येऊन हे इको टुरिझम सुरू केले. यांनाच एक जोडून एक महिलांचा पण समूह आहे. तो समूह इको टुरिझममध्ये जे पर्यटक येतात त्यांना जे जेवण दिलं जातं त्याच्यामध्ये समजा स्वीट द्यायचं असेल, पापड द्यायचं असेल, लोणचं द्यायचं असेल, तर त्या महिला नाचणीचे पापड तयार करतात, नाचणीचे लाडू तयार करतात, त्याच्यानंतर करवंदाचं लोणचं तयार करतात. ह्या कॅम्पिंग साईटमध्ये ते मांडलं जातं आणि जेणेकरून आलेल्या पर्यटकांना त्याचा आस्वाद घेतला जातो. आता काही दिवसापासून या मुलांना जंगलातील आलेल्या पर्यटकांना जंगलातील माहिती कशा पद्धतीने मांडायची याचे प्रशिक्षण आणि ट्रेनिंग आणि वर्कशॉप आता सध्या चालू आहेत. धन्यवाद.
तर दादांनी आपल्याला खूप सारी छान अशी माहिती दिलेली आहे आणि आपण आता ह्या जंगलामध्ये फिरत आहोत आणि आपण आता ह्या मुलांनाही विचारणार आहोत ह्या गोष्टीचा त्यांना कसा फायदा होत आहे. चला तर आपण ते पाहूयात.
ते बेड्याचं झाड दिसतंय ना, तर तुम्हाला सगळ्यांनी विचारलं बेड्याचा उपयोग काय, तर काय नाही सांगितलं तुम्हाला. पण सगळ्यात महत्त्वाचं मी जेव्हा ह्या झाडाची माहिती सांगतो, हे बेडाच आहे ना, बेडाच आहे का, मेडिसिन प्लांट आहे. त्रिफळा चूर्ण आपण लहानपणापासून ऐकलेले आहे. कुठल्या मेडिकल क्लिनिकमध्ये त्रिफळा अगेन एंडेमिक्स आहेत, आपल्या फक्त सह्याद्रीतच भेटतात. त्याचं एक फ्रूट आहे. त्रिफळा चूर्णाची माहिती तर तुम्हाला सांगता येते ना?
नाही, एंडेमिक नाही.
इकडे बोलत होते.
<laughs> हो.
बेड्याची काय कळतात का?
बेड्याची नाही, म्हणजे खातात लहान मुलं, म्हणजे त्या वयात असलं की दगड
नाही कळत. लहान मुलं खातात.
म्हणजे विकतात ना व्यापारी, घेतात ना विकत.
घेऊन फोडून खायचं.
भेडा बघितला का? विकला जातो.
हा, विकले जातो ना.
इकडे इकडे तसं विकलेलं नाही.
मला तर वाटतं कुठे भेडा दाखव
घेतलेला एकदा केलेला 10 रुपये किलो.
वेस्टर्न घाट म्हणा.
येडशी रामबू घाट येतो सह्याद्री.
वेस्टर्न घाट मला वाटतं वेस्टर्न घाट नाही.
येडशी राम
अरे बापरे.
तो बागाला मान खटाव जर त्या भागात जर गेलो तर आपण महाराष्ट्राचा सर्वाधिक दुष्काळी प्रदेश आहे, पण तो आपल्या वेस्टर्न घाटाचा प्रदेश आहे का? तो हो, वेस्टर्न घाटाचाच प्रदेश आहे. मान खटाव सारखे वारुगड, संतोषगड, सांगलीच्या प्रदेशात जर आपण गेलो तर वेस्टर्न घाटच आहे.
जन्मगाव.
आपण आहोत भोमाळे परिसरातल्या एका व्हॅलीमध्ये. खरं तर हा एक छोटा ओढा किंवा नदी पण असू शकते, माहीत नाही नेमकं. स्थानिक आपल्यासोबत ही काही मुलं आहेत का ज्यांनी हे मागच्या साईडची जी कॅम्प साईट डेव्हलप केलेली आहे. आणि खरं तर पक्षी आणि विविध झाडं या परिसरात खूप आहे. आता जंगल भटकंती आपण केली, पण या ठिकाणी जो मागच्या साईडला जो ओढा पाहतोय, खरं तर आता जानेवारी साधारण 26 जानेवारी जवळ आलेले आहे आणि त्याच्या आसपाससुद्धा इथं आपण पाणी पाहू शकतोय. खरं तर हे नेहमी या ठिकाणी पाणी नसणार आहे. दादा आहे आपल्यासोबत. दादा, मला तुझं नाव सांग आणि हा कधी बंधारा बांधलाय आणि कोणती नदी किंवा काय आहे याचं नाव?
माझं नाव शिवाजी पवार आणि आम्ही इथं पाणी तरी एक महिना झाला आम्ही हे केलेलं आहे.
हां हां काय ह्या ओढ्याचं नाव काय किंवा व्हॅलीचं नाव काय नेमकं?
याला ओढा आहे, पण त्याला आम्ही आरळा व्हॅली बोलतो.
आरळा व्हॅली.
हो.
हां हां. आणि तुमची कॅम्प साईट नेमकी मागच्या साईडला आहे.
हो.
आता तुम्ही सगळेजण किती जण आहात का हे काम करत होते? किती दिवस लागले हे काम करायला?
आम्ही 20 जण आलतो इथे आणि 20 जणांनी आम्ही इथं हे केलं का इथं काम करायचं.
हां हां कुठल्या दिवसात केलं होतं साधारण?
एक दिवसात आम्ही केलं.
नाही, महिना कोणता होता? किती दिवस झाले केलेलं?
साधारण 1-1.5 महिना झाला सर.
1-1.5 महिना झाला. त्यामुळे पाणी अडून राहिलेले आणि मग पाणी अडल्यामुळे इथं बरेच प्राणी येत असतील, पक्षी येत असतील पाणी प्यायला.
हो.
आता जसं आपण पाहिलं काही पक्षी इथे पाणी पण पिऊन जात होते.
हो.
कोणते कोणते पक्षी साधारण तुम्हाला पाहायला मिळतात?
तर नाव तर नाही एवढं सांगता येणार, पण पक्षी फारसे बरेचसे येतात.
हां, पण आजच्या ट्रेनिंगमुळं तुम्हाला बऱ्यापैकी ह्या सगळ्या पक्ष्यांची नावं माहीत झाली असतील.
हो.
यापूर्वी असं कधी पाणी अडलेलं होतं इथं?
नव्हतं.
नव्हतं. आणि अजून असे किती बंधारे करू शकता तुम्ही छोटे छोटे या नदीवरती?
छोटे छोटे तर अजून करू शकतो, कारण की जिथे जिथे पाण्याचं हे आहे तिथपर्यंत आम्ही करू.
हां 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 नक्कीच. तर आपण पाहिलं ह्या सगळ्या युवकांनी ह्या ओढ्यावरती हा एक छोटा बंधारा बांधलाय, पहिला प्रयत्न आहे. खरं तर पुढे जाऊन अजूनही बंधारे वाढू शकतात. जर पाणी अडवा पाणी जिरवा ह्या कन्सेप्टमधून भविष्यात जर राज्य सरकारचं काही जर याला अनुदान मिळालं किंवा काय, तर ह्या परिसरामध्ये पाणीसुद्धा अडेल आणि वर्षभर पाणी पुरेल. पक्षी येतील, प्राणी येतील, आपली तहान भागवतील आणि माणसांची सुद्धा या ठिकाणी तहान भागली जाईल. कारण जंगलामध्ये आल्यावरती अशा आपण जंगली भाषेत जर बोलायचं ठरलं त्याला वॉटर होल म्हणतो, अशा ठिकाणी जर आलो तर या ठिकाणी आपल्याला पक्षी प्राणीसुद्धा आसपास बसून त्यांचं अतिशय जवळून दर्शन घेण्याची संधीसुद्धा मिळेल. त्यामुळे पुढच्या काळामध्ये भोमाळ्याची ह्या कातकरी समाजातल्या मुलांनी जी साईट डेव्हलप केली आहे या साईटवरती तुम्हीसुद्धा जर आलात तर या ठिकाणी एक नयनरम्य रूप निसर्गाचं, प्राण्यांचं, पक्ष्यांचं पाहायला मिळेल, यात काही वावगं नाही. भोमाळ्याच्या जंगलामध्ये आपण आहोत आणि याच ठिकाणी सगळी आदिवासी मुलं आणि बचत गटाच्या काही महिला या ठिकाणी आता जंगल ट्रेक करून आलेले आहेत. खरं तर पक्षी मित्र किंवा निसर्ग अभ्यासक सुभाष असेल किंवा ही बाकी काही मंडळी असेल, यांच्यासोबत पण आपण गप्पा मारल्या. पण आता नेमकं दिवसभराचा हा सगळा प्रवास या ठिकाणी थांबलेला आहे. आजचा मुक्काम या ठिकाणी असणार आहे. मागं तर खरं तर चहा पण आलेला आहे आणि चाय पे चर्चा असंही पण आपण म्हणू शकतो. पण तो चहा देण्याच्या आधी मी या मुलींशी किंवा या मुलांशी गप्पा मारणार आहे. बचत गटाच्या महिला सुद्धा आहेत, त्यांना पण विचारणार आहे. मला सांगा ताई, तुम्ही ह्याच जंगलात भटकंती करत असता, तुमचं जवळचं गाव असेल, आज काय नेमका अनुभव होता आज तुम्ही फिरलात या ठिकाणी?
आज आम्ही इथे जास्त करून शिकखाई, हिरडा, भेरडा त्या संदर्भात जास्त करून चर्चा केली. अजून पक्षी, झाडांची माहिती पण सांगितली त्याच्यामध्ये.
नवीन कोणते पक्षी तुम्हाला पाहायला मिळाले या ठिकाणी? स्वर्गीय नर्तक पाहिला तुम्ही, जो एकदम सुंदर पक्षी होता, तुम्ही पाहिला असेल, काय वाटलं त्याच्याकडे पाहिल्यावर? एक वेगळं सौंदर्य होतं त्याच्यामध्ये.
हो.
म्हणजे तुम्ही बायका कसं चांगलं मस्त सणावाराला नटता, <laughs> वेगळे ड्रेस कोड घालता, सजता, तसे हे पक्षी काही वेगळे कलर घेऊन होते. खरं तर मला सुद्धा प्रचंड यातलं या ठिकाणी हे पक्षी पाहायला मिळाले. आपण त्या पाणथळाच्या जागेवरती गेलो, इकडं पण एक दादा आहे. खरं तर बोलणारी माणसं मागं बसलेली आहेत, आपण त्यांना विचारूयात. काय तुम्ही नेमकं ह्या ट्रेनिंगमध्ये शिकताय?
सर, शिकायला तर खूप आहे. ते झाडांचे आपल्याला नावं माहीत नाही किंवा त्याचे गुणधर्म माहीत नाही, त्याचे फायदे काय आहेत ते पण माहीत नाही. ते आज याच्यामध्ये आपल्याला शिकायला भेटलं. आणि आता हे पक्षी म्हणतात आहे, तर पक्षी आम्ही बघितले, पण त्याचा म्हणजे ते पक्षी कुठून येतात, ते कशा कशा प्रकारे पक्षी ते येतात कुठून, ते आपल्याला माहीत नव्हतं.
हां, तर ते आज आम्हाला बघायला भेटलं आणि सांगितलं पण त्याच्या पक्ष्यांबद्दल माहिती पण दिली. तर ते जरा बरं मस्तच वाटलं थोडंसं. अजूनही शिकायला आवडेल. अजून 2 दिवस आहे कॅम्प, तर अजूनही शिकायला बरंच आवडेल.
तुमच्या स्थानिक भाषेतली नावं तुम्हाला माहीत होती, पण ती आता वेगळ्या वेगळ्या भाषेत तुम्हाला ऐकायला.
वेगवेगळ्या भाषेमध्ये माहीत, हां, वेगवेगळ्या भाषेमध्ये ती नावं माहीत पडायला लागलीत.
हां,
तर मग ते अजूनच जरा म्हणजे जरा बरं वाटतं, म्हणजे थोडी थोडी नवीन नवीन भाषा शिकायला, हे आपलं काय बोलतात, नवीन नवीन नावं माहीत पडायला लागली आहेत.
नाव माहिती होते. हा एक दादा माग आहे खाली, तू काय शिकलास? तुला काय नवीन एखादा तरी नवीन पक्षी, झाड एखादं समजलास?
हा, म्हणजे जे आमच्या म्हणजे आम्ही पाहायचो त्या झाडांना, तर ते आम्हाला म्हणजे नावं नव्हते माहीत त्याचे पण, आणि त्याचे म्हणजे उपयोग काय होतो ते नव्हते माहीत. तर ते आम्हाला म्हणजे कळालं आज की याचा हा उपयोग होतो, की म्हणजे आपला आजार होतो त्यांना आपण म्हणजे ते वापरल्यानंतर आपल्याला तो जाऊ शकतो, याच्याबद्दल माहिती मिळाली.
म्हणजे यातले औषधी गुणधर्म सुद्धा तुम्हाला समजले, पक्षी, प्राणी या सगळ्या गोष्टी समजल्या. काही महिला जर आपण पाहिल्या, दोघी बोललात पण आता एक माग आहेत. तुम्ही सुद्धा नव्याने बऱ्याच गोष्टी, जसं जंगल तुमचं आहे, तुम्हीच वाचवताय, आमच्यासारखे बाहेरचे माणसं आले तर आम्हाला तुम्ही त्या एका फुलाला पण हात लावून देणार नाहीयेत, कारण ते तुम्हाला जागवायचे, टिकवायचे. आज तुम्ही अजून काय नवीन शिकलात ह्या जंगलामध्ये? तुम्ही फिरत होता, आज काय नवीन शिकलात?
औषधी वनस्पती हे पाहायला भेटले, त्यांच्याकडून शिकायला पण भेटले आणि पक्ष्यांची माहिती भेटली.
भीमाशंकर जवळच्या भोमाळे गावातल्या ह्या सगळ्या मुली आहेत. खरं तर कुणी 10वी, कुणी 11वी, कुणी 12वी, कुणी 9वी, असं वेगवेगळे शिक्षण त्यांचं आहे आणि त्या याच भागात आज गाईड प्रशिक्षण ट्रेनिंग घेत आहेत. त्यांनी या ठिकाणी काय काय शिकलंय आपण त्यांना थेट विचारूया. दीदी, मला तुझं नाव सांग आणि तुझं शिक्षण काय आणि आज जो कॅम्प सुरू आहे यात काय तू शिकली, अगदी थोडक्यात सांग.
माझं नाव सीमा पवार. माझं शिक्षण 10वी झालं आहे आणि मला आज कॅम्पमध्ये असं जंगलाची माहिती आणि जे माहिती नव्हतं आम्हाला, म्हणजे आम्हाला माहीत असूनसुद्धा जी माहिती भेटली ती नव्याने माहिती.
नव्याने माहिती मिळाली. म्हणजे सुरुवातीला तुम्हाला माहिती होती स्थानिक भाषेमध्ये, पण सुभाष सरांनी जी माहिती दिली ती तुम्हाला वेगळ्या बाजूनी कळाली, म्हणजे त्याचं सायंटिफिक नाव समजलं.
हो. हो. हो.
तू काय सांगशील दीदी, तू कितवीला आहे शाळेमध्ये, तुझं नाव सांग आणि तू आता हा जो आज जंगल भटकंती केली, सुभाष सरांनी जी माहिती दिली त्यातलं एक नाव तुला एखादा पक्षी आवडला का कुठला, काय सांगशील त्याबद्दल?
माझं नाव आरती शिवाजी वाघ. मी 11वीमध्ये शिकत आहे. आणि आज म्हणजे आम्हाला माहिती होतं पक्षी म्हणजे रानातले सगळे, पण त्यांचा उपयोग म्हणजे काय येतो ते नाही माहिती होतं आणि नावं पण त्यांची माहिती नव्हती, ते सांगितलं. आणि पक्षी जे बाहेरून आलेत असं नवीन ते बघायला मिळालं, म्हणजे निलांग आणि स्वर्गीय नर्तक.
स्वर्गीय नर्तक किती सुंदर आहे तो, तुला पाहायला आवडला असेल एकदम.
हो, छान.
हा ना. दीदी तुझं नाव सांग मला, तू काय वेगळी झाडं कोणती पाहिली, एखादा पक्षी त्याबद्दल सांग. तू कितवीला आहे शाळेत?
नववी. माझं नाव आरती पवार. मी इयत्ता नववीमध्ये शिक्षण घेत आहे.
हां. आणि कुठला पक्षी पाहिला तू आज एखादा वेगळा?
जंगलामध्ये कोणते कोणते स्थानिक पक्षी कोणते आहेत जे तुला नावं तुमच्याच भाषेतली असतील, एखादा तो सांग. ठीक आहे, म्हणजे कदाचित आमच्यामुळं ती घाबरत असेल बोलायला, कारण थोडी भीती पण असते. पण ह्या शिकणाऱ्या पोरी आहेत सगळ्या, थोड्या आज लाजत असल्या तरी भविष्यात जाऊन एक चांगले ट्रेकर तुम्हाला बनायचं, कारण बाहेरचे लोक येते त्यावेळेस तुम्हाला सांगायचे. तू कितवीला आहेस, तुझं नाव काय आहेस आणि काय पाहिलं नेमकं आज, काय माहिती घेतली?
माझं नाव मंगल पवार. माझं शिक्षण 12वी झालं आहे आणि आम्ही म्हणजे असं कॅम्प साईटमध्ये आलो आहे आणि झाडांविषयी माहिती घेतली आणि पक्षी निलांग हा सुंदर पक्षी आहे.
निलांग आवडला तुला? <laughs> तू काय सांगशील, कारण तुला सुद्धा हे नवीन असतील बरेचसे पक्षी.
माझे नाव अधिका वाघ. माझी 12वी झाली. आम्हाला ह्या कॅम्पमध्ये जे झाडं, औषधी वनस्पती यांच्याविषयी माहिती मिळाली. जे झाडांची नाव आम्हाला माहीत आहे पण त्यांचा उपयोग कसा करायचा ते शिकायला मिळाले. आणि मला स्वर्गीय नर्तक हा पक्षी खूप आवडला.
नक्कीच, म्हणजे ह्या भागातल्या झाडांची माहिती आणि त्याचा उपयोग हे नव्याने तुम्हाला समजलं. यापूर्वी तुम्ही कदाचित काही झाडांचा तुम्हाला माहिती असेल, पण अजून नव्याने माहिती मिळाली आणि ही माहिती अजूनसुद्धा तुम्हाला मिळणार आहे या कॅम्पमध्ये. दीदी, तुझं काय नाव आहे, तू कितवीस आहेस आणि काय तुला आवडलं आज, काय नव्याने पाहिलंस तू?
माझं नाव उज्ज्वला पवार. मी आता 11वीत शिकते. आज मला वेगवेगळ्या झाडांची नावं माहिती झाली आणि झाडांचा उपयोग पण माहिती झाला.
नक्कीच, म्हणजे आज जरी ह्या मुली कदाचित आपल्याला माहिती आहे आदिवासी भागातल्या मुली किंवा महिला खूप लाजऱ्या बुजऱ्या असतात, त्या बोलत नसतात. आज हा पहिला दिवस आहे, पण नक्कीच काही दिवसांनी काही महिन्यांनी या सगळ्या मुली चांगल्या बोलतील आणि येणाऱ्या पर्यटकांना अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती देतील, कारण यांनी दिलेली माहिती त्या पर्यटकांना सुद्धा आवडेल ज्यावेळेस इथे येतील आणि तेच पर्यटक इतरांना पण सांगतील. त्यावेळेस याच आदिवासी भागातली ह्या वनसंपदेची, इथल्या पक्षा प्राण्यांची माहिती ज्यावेळेस त्यांच्यापर्यंत जाईल. आता सुद्धा म्हणजे कदाचित आता एक 5:45 वाजलेले आहेत आणि जर आपण शांत थांबलो तर वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज येत आहेत. मला इकडनं एक वेगळा आवाज येतोय आणि तो कॅमेरा कदाचित कॅप्चरसुद्धा करत असेल, आपला डिव्हाइस ह्या सगळ्या गोष्टी कॅप्चर करत असेल. आम्हीसुद्धा काही पक्षी आज टिपलेत, कदाचित मोठा कॅमेरा नव्हता त्यामुळं काही पक्ष्यांचे आम्हाला क्लोजअप घेता आलेले नाहीत. त्याच्यामुळं आज तरी आपण इथं थांबणार आहोत. रात्रीचा सुद्धा वेगळा अनुभव असणार आहे. दिवसा जसा होता तसा दिवसभर आम्ही भर उन्हात फिरलो, पण या ठिकाणचं एक सौंदर्य, या ठिकाणची शांतता, ह्या सगळ्या गोष्टी अनुभवता आल्या. आणि पुढच्या काळात हेच सौंदर्य, हाच अनुभव या आदिवासी समाजाला चार पैसे मिळण्यामध्ये किंवा त्यातून रोजगार निर्मितीसाठी चांगल्या पद्धतीने होणार आहे, हेच या निमित्तानं आपल्याला सांगावं लागणार आहे.